भारती सुनील साठे यांना ज्येष्ठ साहित्यिक रामचंद्र जोरवर यांच्या हस्ते राज्यस्तरीय ध्येय लेडी आयडॉल पुरस्कार प्रदान. पुणे युवा ध्येय ध्येय उद्योग समूह आणि दैनिक युवा ध्येय वृत्तपत्र यांच्या वतीनं दिला जाणारा राज्यस्तरीय ध्येय लेडी आयडॉल पुरस्कार युवा ध्येय पुणे विभागीय कार्यालय शुभारंभ आणि पुरस्कार वितरण सोहळ्यात दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पुणे येथील श्रमिक भवनात सभागृहामध्ये सौ भारती सुनील साठे यांना राज्यस्तरीय लेडी आयडॉल पुरस्कार प्रदान करण्यात आला. श्री शिवचरित्र पुष्पांजली जगातील सर्वात मोठे शिवचरित्रावरील समीक्षेचा ग्रंथ, तसंच जगातील पहिलं शिवचरित्र साहित्य संमेलन, जगातील पहिला रायगडावरील दुर्ग दुर्गेश्वर स्लाइड शो, रायगडावर समीक्षा ग्रंथाचं प्रकाशन त्यांनी केलं असून त्यांनी ऐतिहासिक क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कार्य तसंच भरीव योगदान दिल्यामुळं त्यांना राज्यस्तरीय ध्येय लेडी आयडॉल पुरस्कार प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्वर्गीय बेनके गुरुजी सोशल ट्रस्टचे अध्यक्ष सुनील बेनके सर, प्रमुख पाहुणे ज्येष्ठ साहित्यिक रामचंद्र जोरवर, सह्याद्री उद्योग समूहाचे अध्यक्ष संदीप थोरात आणि सोशल रिस्पॉन्सिबिलिटी या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विजय वरुडकर हे होते. सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर कार्यक्रमाचं प्रास्ताविक ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि युवा ध्येय वृत्तपत्राचे संपादक लहानू सदगीर यांनी केलं. प्रास्ताविकामध्ये ध्येय उद्योग समूह प्रसारमाध्यम क्षेत्रात दैनिक युवा ध्येय, साप्ताहिक युवा ध्येय, मासिक युवा ध्येय आणि युवा ध्येय प्रकाशन या माध्यमातून, तर कृषी क्षेत्रामध्ये Dhyeya agro producer company limited, finance क्षेत्रात ध्येय फायनान्स प्रायव्हेट लिमिटेड, शैक्षणिक क्षेत्रात ध्येय करिअर अकॅडमी आणि आता I T क्षेत्रात ध्येय I T कंपनीच्या माध्यमातून अत्याधुनिक तंत्रज्ञानामध्ये नुकतंच ध्येय उद्योग समूहानं पदार्पण केलंय. प्रमुख पाहुणे सह्याद्री उद्योग समूहाचे अध्यक्ष संदीप थोरात यांनी आपल्या मनोगतात ध्येय उद्योग समूह आता विविध क्षेत्रात कार्य करीत यशस्वीतेकडे वाटचाल करीत असल्याचं सांगत युवा ध्येय वृत्तपत्र जनजागृतीमध्ये महत्त्वाची भूमिका बजावते आणि युवा ध्येय अत्यंत प्रामाणिकपणे आणि सत्याच्या कसोटीवर निर्भीडपणे तेरा वर्षापासून कार्य करत लोकांपर्यंत माहिती पोहोचवते. सोशल रिस्पॉन्सिबिलिटीचे संस्थापक अध्यक्ष विजय वरुडकर यांनी आपल्या मनोगतात गोवंश संवर्धनासाठी राष्ट्रीय पातळीवर कार्य करायचंय, यामध्ये ध्येय उद्योग समूहाची अत्यंत मोलाची मदत लाभतीये असं सांगितलं. अध्यक्ष मनोगतात सुनील बेनके सर यांनी युवा ध्येयच्या मुहूर्तापासून आजपर्यंत झालेल्या प्रगतीचा मी स्वतः साक्षीदार आहे. सत्याच्या नैतिकतेच्या कसोटीवर युवा ध्येय हे वृत्तपत्र आज यशस्वीरित्या कार्य करत आहे. त्यांना भविष्यात आणखी यश लाभो आणि निपक्षपाती समाजकार्य त्यांच्या माध्यमातून घडो अशा शब्दात त्यांना शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला पुरस्कार प्राप्त पुरस्कारार्थी मित्रपरिवारासह उपस्थित होते. तसंच स्थानिक पुणेकर नागरिकही मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक आदिनाथ अन्नदाते यांनी केलं.